केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा शहरामध्ये विविध ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. अनेकांनी घरासमोर रांगोळी काढत औक्षण केलं. मुरलीधर मोहोळ विमानतळावरून निघताच मोठ्या प्रमाणामध्ये ठिकठिकाणी नागरिकांकडून मोहोळ यांचं स्वागत करण्यात आलं. रस्त्यावरील सिग्नल सांभाळण्याची जबाबदारी Pune पोलिसांकडे देण्यात आलेली आहे. महानगरपालिकेचे अधिकार Pune पोलिसांकडे दिलेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हा निर्णय घेतलाय. राज्यामध्ये सत्ताबदल होणार असल्याचा दावा महाविकास आघाडीने केलाय. विधानसभा एकत्रित लढवण्यावर मविआचं एकमत असल्याचं पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इटली दौरा आहे. इटलीच्या पंतप्रधान मेलोनींसह मोदींची सेल्फी हा चर्चेचा विषय झालाय. मोदी आणि मेलोनी यांच्या सेल्फी व्हिडिओची चर्चा सुरू आहे. नाशकातल्या महायुतीच्या बैठकीला भुजबळांनी दांडी मारली आहे. जिल्ह्यामध्ये असूनही बैठकीला गैरहजर असल्याने चर्चांना उधाण आलंय. प्रत्येक बैठकीला जायचं असं नाही, भुजबळांनी स्पष्टीकरण दिलंय. भुजबळांना महायुतीत डावललं जातंय का? विरोधकांनी भुजबळांना चिमटा काढलाय. जय शिवसंग्राम संघटनेचा महायुतीमध्ये समावेश झालेला आहे. राज्यामध्ये पाच जागा लढवणार असल्याचा निर्धार रामहरी मेटेंनी केलाय. माझ्या नातेवाईकांना डमी अर्ज भरायला पैशाचं प्रलोभन दिलं असून अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंनी प्रलोभन दिलं असल्याचा आरोप किशोर दराडे यांनी केलाय. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग हा कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही अशी भूमिका माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी घेतली आहे. वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर मनसेने शिंदेंवर टीका केली आहे. दाढी वाढवणं चांगलं, दाढीवाल्यांना मदत करणं अयोग्य असल्याचं मनसेने म्हटलंय.
केंद्रीय मंत्री झाल्यानंतर रक्षा खडसे यांचं प्रथमच भुसावळ रेल्वे स्थानक येथे आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरामध्ये भाजप कार्यकर्त्यांतर्फे त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांचं जोरदार आगमन झालं. हिंगोलीतील शिवबाठाचे स्थानिक नेते माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, हिंगोलीचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा प्रवेश केला आहे. अण्णा हजारे अजित पवारांविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. अण्णा हजारे यांचा बोलवता धनी कोण, रिपाईचे सचिन खरात यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. अण्णा हजारे यांना सकाळी सहा वाजल्यापासून अजितदादा राज्याच्या विकासासाठी झटत असतात हे दिसत नाही का? त्यामुळे अण्णा हजारे यांचा बोलवता धनी कोण, सचिन खरात यांनी हा सवाल उपस्थित केलाय. आषाढी यात्रेकरता महाराष्ट्रातील दिंड्या पंढरपूरला येत असतात. येणाऱ्या दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. यामुळे वारकरी संप्रदायामध्ये आनंद पसरलाय. दंगली घडवण्याचं काम करत नाही, खासदार कपिल पाटील यांनी सुरेश म्हात्रेंना उत्तर दिलंय. उद्धव यांना दरवाजा उघडा असं सांगितलं नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्धव यांना टोला लगावलाय. सिंधुदुर्गमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांचे फलक लागले आहे. सामंत बंधू यांच्या फलकामधून थेट राणेंना इशारा देण्यात आलाय. फलकावर उदय सामंतांचे बंधू किरण सामंत यांचा देखील फोटो आहे. सामंत बंधूंचे फोटो लागल्याने चर्चांना उधाण आलंय. वेळ येऊ द्या नंतर बोलेन, सामंत यांच्या फलकावर विनायक राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोकणात शिवबाठा संपवली, खासदार नारायण राणे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधील सर्व जागा जिंकणार असल्याचं राणेंनी म्हटलंय.